आज आपण पालक पुरी बनवणार आहोत. तर पालक स्वच्छ धुवून बारीक कापून घेतला. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्यात हिरवी मिरची, आलं, लसूण घालून बारीक पेस्ट करून घेतली. आणि आता 2 चमचे बेसनचे पीठ, 1 चमचा तांदळाचे पीठ, गरजेनुसार गव्हाचे पीठ घेऊन त्यामध्ये लाल तिखट, धने जिरे पूड, हळदीची पावडर, चवीनुसार मीठ, 1 चमचा तीळ आणि 1 चमचा ओवा घालून 1 चमचा तेलाचे मोहन घालून आणि बारीक वाटलेला पालक घालून चांगला घट्टसर पिठाचा डो मळून घेतला आणि 5 मिनिटांसाठी झाकून ठेवला. त्यानंतर त्याला तेलाचा हात लावून एकसारख्या लाट्या करून घेतल्या आणि छोट्या छोट्या गोल गोल पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. आणि मग आता ह्या पुऱ्या तेल तापवून आणि मंद आचेवरती दोन्ही बाजूनी टम्म फुगोपर्यंत आणि लालसर कलर येऊपर्यंत तळून घेतल्या. तर अगदी खमंग खुसखुशीत पालकपुरी आपली तयार झाली आहे. तुम्ही कढीसोबत, भाजीसोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कॉमेंट करा. धन्यवाद.